सत्यशोधक शिवक्रांती टीव्ही न्यूज. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. शिवक्रांती टीव्ही न्यूज संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक. शिवक्रांती टीव्ही न्यूज संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे यांनी घेतलेली मुलाखत एडवोकेट सुभाष राऊत या व्हिडिओमध्ये सांगत आहेत आपल्यावर झालेला अन्याय त्याची करून कहाणी. शिवक्रांती टीव्ही न्यूज संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे यांनी घेतलेली मुलाखत एडवोकेट सुभाष राऊत या व्हिडिओमध्ये सांगत आहेत की आपल्यावर झालेल्या अन्याय अन्याय त्याची करून कहाणी त्यानं पुन्हा नव्या जोमानं नव्या उमी उमेदीनं देणं अत्यंत कष्टानं मेहनत घेऊन नवीन तंत्रज्ञान वापरून पहिल्यापेक्षा आधुनिक सोयीसुविधा निर्माण केल्या आहेत. हे हॉटेल बनवण्यासाठी त्यांना चार वर्ष लागली होती. तीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी मराठा आरक्षण आंदोलक गुंडांनी चार तासात तोडून जाळून राख रांगोळी केली. शोभेची झाडंसुद्धा तोडली होती. विझवता येऊ नये म्हणून पाण्याचे कनेक्शन, विजेचं कनेक्शन, सीसीटीव्ही तोडले, एसी काढून तोडून जाळून टाकले, सर्व स्टाईल फरशा काचा हातोडीनं तोडून फोडून टाकले. विझवण्यासाठी आग विझवण्यासाठी येणारं टँकर कुठून येऊ नये म्हणून हॉटेलच्या चारही बाजूंनी नाकेबंदी केली होती. अतिशय प्री प्लॅन करून हॉटेलची राख रांगोळी केली होती. गार्डनमधील सर्व शोभेची मोठमोठी झाडे सुद्धा कापून टाकली व तोडून टाकली, मोडून टाकली. सुमारे चार ते पाच कोटीचं नुकसान केलं होतं. गेल्या पाच महिन्यांपासून त्यांनी अहोरात्र मेहनत करून रात्रंदिवस या हॉटेलचं नूतनीकरण तिचं काम केलं आहे. गेल्या पाच महिन्यांपासून हॉटेल कामगारांचा पगार, इतर भांडवली व्याज खर्च वगैरे हाही मोठा खर्च त्यांच्यावर बसलेला आहे. इन्शुरन्स क्लेमही झाला नाही. शासनानंही आजपर्यंत कसलीही मदत केली नाही, असे सुभाष राऊत यांनी सांगितले. ते म्हणाले, आमचे नोकर आणि मी वाचलो, त्यामुळेच परत हे हॉटेल दुरुस्त करून चालू करू शकलो. माननीय छगनरावजी भुजबळ साहेब अनेक आपल्यासारख्या लोकांच्या शुभेच्छा पाठीशी होत्या, म्हणूनच आज पुन्हा उभा राहू शकलो. ते भाऊ कोण म्हणाले, हे नुकसान राष्ट्रीय संपत्तीचं नुकसान झालं आहे. कोणी एखाद्याने घेऊन गेले असते तर त्याच्या ते उपयोगाला आलं असतं, परंतु नष्ट केल्यानं राष्ट्रीय नुकसान झालं आहे. माझ्यावर जी वेळ आली ती वेळ कोणावरही येऊ नये अशी मी मार्मिक जवळ प्रार्थना करतो. इतके नुकसान झाले तरीसुद्धा सुभाष राऊत खचले नाहीत, घाबरले नाहीत, डगमगले नाहीत. नव्यानं फिनिक्स पक्षाप्रमाणे आपल्या प्रगतीची घोडदौड चालू ठेवली आणि त्यांनी हिमतीनं धीरोदत्तप्रमाणे हॉटेलचं नूतनीकरण करून एक मे दोन हजार चोवीस रोजी समीर भुजबळ, पंकज भुजबळ यांच्या उपस्थितीमध्ये नूतनीकरणाचं उद्घाटन केलं. सोलापूर धुळे या नॅशनल हायवेवर असलेल्या बीडमधील हॉ सर्वोच्च हॉटेलमध्ये ज्या खेड्यापाड्यातील लोकांना मुंबई पुण्यासारख्या शहरात जाऊन आनंद घेता येत नाही अशा लोकांनी आमच्या हॉटेलमध्ये यावं, हॉटेलला भेट द्यावी. मीटिंग, बर्थडे, छोटे मोठे सांस्कृतिक कार्यक्रम, पाचशे लोकांपर्यंतचं लिमिटेड लग्न असं कार्यक्रम या हॉटेलमध्ये घेण्यासाठी सुविधा आहेत. राहण्यासाठी थ्री स्टार सुविधा आहेत. विफी मोफत आहेत. शुद्ध शाकाहारी जेवण तत्पर सेवा आहे. चोवीस तास आहे. म्हणून सर्व जनतेनं मला साथ द्यावी आणि आमच्या हॉटेलला एक वेळ अवश्य भेट द्यावी असं आवाहन ॲडव्होकेट सुभाष राऊत यांनी सत्यशोधक शंकरराव लिंगे यांना दिलेल्या मुलाखतीमध्ये म्हटलंय. त्यांच्या नूतनीकरण झालेल्या हॉटेलला सुयश लाभो, त्यांची दिन दुबई रात चौगुणी प्रगती व्हावो हीच शुभेच्छा. शुभेच्छुक सत्यशोधक शंकरराव लिंगे, राष्ट्रीय अध्यक्ष, राष्ट्रीय सत्यशोधक ओबीसी फेडरेशन.
लाईट.
नाही ना, कंटिन्यू होते ना.
हां.
सगळं बदलले.
बाहेर माणसं सगळे.
आम्ही सुद्धा फोन करतो ना, तो निघाला होता हो, तर तुम्ही काय म्हणले, फक्त जाऊ नको जाऊ नको म्हणले तिकडं.
टीव्ही बंद कर, आवाज कमी कर.
ते तिकडे निघाला होता, फक्त काय म्हणले तुम्ही, म्हणून जाऊ नको तिकडं, म्हणून फक्त ते अर्ध्या रस्त्यात आलेलं. पण आम्ही काय सांगत होता, काय गोष्टी झाल्या म्हटलं.
म्हणूनच म्हणा जवळ जवळ या. तर हे आहेत आपले ॲडव्होकेट सुभाष राऊत. गेल्या पाच महिन्यापूर्वी यांच्या हॉटेलवर जो मराठा आरक्षणाच्या वेळेला सूडबुद्धीनं हल्ला केला, यांचं हॉटेल जाळण्यात आलं, फार मोठं नुकसान करण्यात आलं. नुकसान असं झालेलं होतं की हातोडीनं फरशी फोडलेली होती किंवा इतर शोभेच्या वस्तू तोडलेल्या होत्या, एसी जाळलेले होते किंवा फुलबाग असेल तर फुलबाग सुद्धा सगळी तोडून टाकले होते.
हॅलो, आलो.
नॅचरल वस्तू, नैसर्गिक वस्तू, झाडं हे सुद्धा सगळे नष्ट प्लॅनबद्ध असं केलेलं होतं. आणि आग लागल्यानंतर विझवण्यासाठी जे पाणी असतं ते पाण्याचं कनेक्शन तोडलं होतं, विजेचं कनेक्शन तोडलेलं होतं किंवा आपले सी सी टी व्ही बंद केलेले होते. त्याचबरोबर बाहेरून जे बंब येणार होते ते बंब सुद्धा मेन हायवेवरून येणारे सुद्धा वाहतूक बंद केलेली होती. पाठीमागनं येणारे जे चोर रस्ते आहेत किंवा छोटे रस्ते आहेत त्या रस्त्यानं सुद्धा अडवणूक केलेली होती. त्याच्यामध्ये इतकं फार मोठं नुकसान आपले ॲडव्होकेट सुभाष राऊत यांचं त्यावेळेला झालं. फार मोठा आघात त्यावेळेला झाला आणि फार मोठं नुकसान झालं की या महाराष्ट्रात असं ओबीसी समाजामध्ये मोठं हॉटेल माझ्या मतेनं फार बोटावर मोजण्या इतक्या लोकांची आहेत. आणि हे स्टार कॅटेगरीचं, थ्री स्टार कॅटेगरीचं, फाईव्ह स्टार कॅटेगरीचं हॉटेल या दुश्मन लोकांना बघण्यात आलं नाही. टार्गेट ओबीसी केला आणि त्या ओबीसीमध्ये भुजबळ साहेबाचे नजीकचे त्यांचे संबंध असल्यामुळं भुजबळ साहेबांना टार्गेट केलं आणि त्याच्यामध्ये या या हॉटेलवर अगदी प्लॅनबद्ध असा म्हणजे पहिली कुमक त्यांनी काय करायचं, दुसरी कुमक त्यांनी काय करायचं, चौथ्या कुमकनं काय करायचं, इतकं नुकसान करण्याचं प्लॅनबद्ध जे केलेलं होतं. तर ते पाच महिन्यापूर्वी जे बघितल्यानंतर मी इथं जर आलो होतो तर त्यावेळेला अक्षरशः अगोदर मी एकदा आलेलो होतो, ते पाहिलं आणि ते पाहिल्यानंतर माझं मन इतकं असं गहिरून आलेलं होतं. तर हे दुश्मन जरी असला तर त्याचं नुकसान करू नये, कारण का असतं की नुकसान हे राष्ट्रीय नुकसान असतं. एखाद्यानं चोरून नेलं, मागून नेलं तर त्याला ते उपयोगाला पडेल, पण नुकसान केलेलं हे राष्ट्रीय नुकसान होतं. आणि राष्ट्रीय नुकसान हे जवळजवळ पाच दहा कोटीचं नुकसान आपल्या ह्या सामान्य ओबीसी लोकांचं केलं. त्यात आमच्या भाऊचा म्हणजे इतकं नुकसान मोठं झालं. तर भाऊ, मला असं विचारायचं की आपलं त्यावेळेला काय काय नुकसान झालं होतं?
तीस ऑक्टोबर रोजी मी मुंबईत होतो. आदरणीय भुजबळ साहेबांकडे मंत्रालयात बसलेले असताना अचानक मॅनेजरचा फोन आला आणि काही लोक हॉटेलवर चाल करून आला.
हां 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 हां
चार पाचशे लोकांची टीम होती.
हां हां
त्यांनी अचानक येऊन दगडफेक सुरू केली.
हां
काहीच कळलं नाही काय चाललंय आणि काय व्हायलंय म्हणून. ते आले, आमचे काउंटरचे दिनेश हाच या ठिकाणी काउंटरवर बसलेला होता.
हां हां
बाकीचा स्टाफ पंचवीस तीस लोकांचा स्टाफ होता. काही कस्टमर जेवण करत होते.
हां
अचानकच हल्ला झाला. का झाला, कशामुळे झाला काहीच कळलं नाही.
हां
आल्यानंतर त्यांनी जी दगडफेक केली दगडफेक केली दगडफेक करून हॉटेल जाळण्याचा प्रयत्न केला त्या ठिकाणी.
हां हां हां
अशा वेळेस मी आपल्या स्टाफला धीर दिला.
हां
स्टाफला सांगितलं की बाबा आपण आहात तसेच बाहेर पडा, इथं कुणीही थांबू नका, आपला जीव महत्त्वाचा आहे.
हां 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 हां
म्हणून मी स्टाफला बाहेर काढलं. त्यानंतर ते लोक आतमध्ये शिरले.
हां
फरशीपासून सगळं हॉटेलचं नासधूस केलं, होत्याचं नव्हतं केलं.
हां
जे मला चार वर्ष बांधकाम करण्यासाठी लागले, म्हणजे पायापासून ते फायनल करेपर्यंत साडेतीन चार वर्ष गेले, तर एका तासात त्यांनी काहीच ठेवलं नाही इथं.
हां हां सगळं
म्हणजे फरशीपासून ते पार प्लास्टर असेल सगळं पी ओ पी हे ते सगळं जाळण्यात आलं. छोटे छोटे झाडं तोडले, छोट्या छोट्या वस्तू तोडल्या आणि निश्चितच जवळपास साडेतीन चार कोटीचं माझं त्या ठिकाणी नुकसान झालं होतं. पोलीस पंचनामा झाला, महसूलचा पंचनामा झाला. त्या पंचनाम्यात देखील चार साडेचार कोटीचं नुकसान त्यांनी दाखवलं. कारण की कस्टमरच्या गाड्यासुद्धा जाळण्यात आल्या, काही फ्रीज असे बाहेर काढून जाळण्यात आले. म्हणजे एक एक वस्तू या ठिकाणी जाळण्यात आली.
हां हं.
निश्चितच हा खूप मोठा आघात माझ्यासाठी होता, माझ्या परिवारासाठी होता. कारण की बीड शहरामध्ये एक नावाजलेला आपला व्यवसाय होता. एक सर्वसाधारण कुटुंबातून येऊन आपण हा व्यवसाय उभा केला होता.
हां
एक स्वप्न होतं कॉलेजच्या जीवनात की हे स्वप्न आपण आदरणीय भुजबळ साहेबांच्या माध्यमातून साकार केलं होतं, किंवा आमचे नेते भुजबळ साहेब आहेत त्यांच्या माध्यमातून मी हा व्यवसाय या ठिकाणी मी उभा केला होता.
हं. हां.
आणि बीड शहरात वैभव टाकणारा आपलं एक नामांकित हॉटेल सनराईज म्हणून आपलं ओळखलं जातं.
आदरणीय पवार साहेब असतील, आदरणीय उद्धव साहेब ठाकरे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, राजसाहेब असतील, असे बरेच दिग्गज नेते ज्यावेळेस शहरामध्ये येतात त्यावेळेस या ठिकाणी ते थांबतात.
हम्म.
मी संजय राऊतपासून सगळेच, आदित्य ठाकरे असतील, भुजबळ साहेब तर चार पाच वेळेस येऊन गेले, आपले बीडचे आमचे पालकमंत्री त्यांचं तर या ठिकाणी पंधरा दिवसाला मुक्कामच असायचा इथं बीडला आले की.
हम्म.
असे एक चांगल्या कॅटेगरीचं एक हॉटेल दर्जेदार प्युअर व्हेज आपण या ठिकाणी बीडला चालू केलं होतं.
हम्म.
या ठिकाणी सेलिब्रिटी असतील, उद्योजक असतील, अधिकारी वर्ग असतील, असे बऱ्याच जणांची पसंती आपल्या हॉटेलसाठी होती आणि एक सिक्युरिटी असं वाटायचं फॅमिलीला तिथे घेऊन आला पाहिजे, म्हणून ते होताच नाही झालं. परंतु साहेबांची शिकवण आहे, हरलं नाही पाहिजे, डगमगलं नाही पाहिजे, तेवढ्या ताकदीने पुढं गेलं पाहिजे. म्हणून दुसऱ्या दिवसापासून मी पुन्हा चॅलेंजिंग स्वीकारून आदरणीय साहेबांच्या सर्व तुमच्यासारख्यांच्या आशीर्वादानं एक बीडसारख्या ठिकाणी परत ही वास्तू उभा करण्याचं चॅलेंजिंग स्वीकारून पाच महिन्यात मी हा व्यवसाय पुन्हा उभा केलेला आहे. लोकांना ज्यावेळेस उद्घाटन झालं, आदरणीय पंकज भाऊ भुजबळ आमचे नेते हे उद्घाटनाला आले आणि आल्यानंतर पाहिलं तर पहिलं जे हॉटेल होतं आपलं त्याच्यापेक्षा दर्जा आणखी वाढवला आपण.
हम्म. हम्म.
म्हणजे जितकं अजून याच्यात चेंजेस करता येतील आपण तेवढे चेंजेस केले आणि ही वास्तू पुन्हा बीडकरांच्या सेवेसाठी, म्हणजे हा आपला कुठला समाजाला विरोध नाही किंवा काय नाही, हा व्यवसाय आहे आपला शेवटी.
हो.
सगळ्या समाजाच्या लोकांनी या ठिकाणी आलं पाहिजे. ज्यांना मुंबईसारख्या, पुण्यासारख्या, औरंगाबादसारख्या ठिकाणी चांगल्या हॉटेलला जाता येत नाही, या लोकांनी इथे येऊन जेवण केलं पाहिजे, इथं राहिलं पाहिजे. असे एक वेगळं मुलांना खेळण्यासाठी वेगळं स्वतंत्र आपलं पार्किंग आहे, गार्डन आहे. त्यामुळं मी चॅलेंजिंग करून सगळ्या स्टाफ आमचा सहा महिने बसून होता एका ठिकाणी, तो स्टाफ आम्ही कंटिन्यू केला.
हम्म.
जवळपास नाही म्हणलं तर मला हे उभा करायला तीन साडेतीन कोटी रुपये खर्च आला. त्यात माझा सहा महिने धंदा बंद, पाच पंचवीस लाख रुपये धंद्यातले माझे ते रिवर्स गेलो.
हम्म.
म्हणजे बऱ्यापैकी माझं आर्थिक या ठिकाणी नुकसान झालं आहे.
हम्म.
परंतु सगळ्यांच्या आशीर्वादाने, सगळ्यांच्या सहकार्याने मी पुन्हा या ठिकाणी उभारण्यासाठी प्रयत्न करतो आणि मी सगळ्या जनतेला आणि सगळ्यांना मी विनंती करतो की आपण पुन्हा एकदा हॉटेल सनराईजला व्हिजिट द्यावी अशी आपल्याकडून अपेक्षा करतो.
हम्म. हां. आता जे नवीन आता आपण हे अं, बनवलेलं आहे, त्याच्यामध्ये काय काय सुविधा आहेत?
त्याच्यामध्ये आपलं लॉजिंग आहे, रेस्टॉरंट आहे, गार्डन आहे, बँकेट हॉल आहे, अशा बऱ्याचशा आपल्या गोष्टी आपण
हां. फंक्शन कुठले कुठले घेऊ शकतो आपण?
फंक्शन छोटे मोठे लग्न होतात आपल्याकडं, बड्डेचे प्रोग्राम होतात आपल्याकडं, एक चार पाचशे लोकांचा कार्यक्रम आपण आपल्या हॉटेलमध्ये घेऊ शकतो, असे आपल्याकडे व्यवस्था आहे.
हां.
त्यामुळं आणि प्युअर व्हेज असल्यामुळे फॅमिलीची जास्त पसंती आमच्याकडे आहे.
बरोबर.
जवळपास चाळीस ते पंचेचाळीस लोकांचा स्टाफ आहे माझ्याकडे सध्या आता.
काम करण्यासाठी
आता या आपल्यावर एवढं मोठं संकट आलं, या संकटामधून आपण कोणत्या प्रकारे कसा मार्ग काढला असेल?
एक धैर्याने घेतलं, पॉझिटिव्ह एनर्जी विचार केला, निगेटिव्ह करत बसण्यापेक्षा पुन्हा काय होईल पुन्हा काय, नव्या जोमाने आपण सगळ्यांच्या सहकार्याने सगळ्यांच्या आशीर्वादाने आपण पुन्हा या व्यवसायात उभा केले आणि बीड सारख्या ठिकाणी बीडवासियांसाठी एक चांगली वस्तू आपण देण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला.
हां. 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 या इतक्या नुकसानीच्या ह्याच्यामध्ये आपण बाहेर निघण्यासाठी आपल्याला कुठली प्रेरणा मिळाली?
निश्चितच आदरणीय भुजबळ साहेब त्यांच्यावर एवढा आघात झाला, विनाकारण त्यांना सव्वीस महिने जेलमध्ये राहावं लागलं, परंतु तेवढ्या ताकदीने ते राजकारणात समाजकारणात रस्त्यावर आले, लोकांमध्ये मिळ मिसळले, पुन्हा मंत्री झाले.
हं. हं, हं. हं. हां. हां.
तीच प्रेरणा घेऊन आम्ही आज या ठिकाणी व्यवसायामध्ये उतरलो.
त्याच्यामध्ये खास करून आपल्याला या पाच सहा महिन्याच्या मध्ये कुणी मदत म्हणजे आपले कशा प्रकारे मदत आपल्याला कुणी दिली किंवा तुम्हाला धैर्य देण्यासाठी?
आम्हाला शासकीय तर मदत आम्ही अपेक्षित आहे.
हां.
शासनाने आम्हाला काय कसं इन्शुरन्समध्ये माझा क्लेम बसला नाही, म्हणून शासनाकडून आर्थिक मदत मिळावी यासाठी आदरणीय आमचे नेते भुजबळ साहेब हे प्रयत्न करतायत.
हां. हां, हां.
त्यांनी देखील धीर देण्याचं काम केलं. माझा परिवार असेल, माझे मित्र परिवार असतील, सगळे आमच्या काम करणारी टीम असेल, हॉटेलची टीम असेल, पुन्हा हे उभा करण्यासाठी जे इंजिनियर असतील, ते कामगार असतील, या सगळ्यांनी धीर देऊन पाच महिन्यात चॅलेंज घेऊन हे आपण व्यवसाय सुरू केलेला आहे.
हं. हां. हं. म्हणजे ह्याच्यामध्ये आपल्याला जे हल्लेखोर आहेत किंवा जे आंदोलन करते आहेत त्यांनी ज्यावेळेला तोडफोड केली तर ती शासन असं म्हणतं की त्यांच्याकडून भरून घेतली जाते किंवा त्यांच्याकडून.
नाही नाही त्यांच्याकडचं कसं आहे, शेवटी शासन म्हणतंय त्यांच्याकडून भरून घेतो, ते शेवटी कोर्टात सिद्ध झालं पाहिजे, टिकलं पाहिजे, त्यानंतर जे आपल्याला भेटेल असं.
हां. हां. नाही पण काहीतरी.
तोपर्यंत शासनाने आपल्याला मुख्यमंत्री सहायता निधी असेल किंवा
हां.
त्यातून आपल्याला काही मुख्यमंत्री सहायता निधी शासनाच्या वतीने प्रस्ताव पाठवलेला आहे. बघू आता आचारसंहिता नंतर आदरणीय भुजबळ साहेब काय मदत करून घेऊ.
नाही, आता पाच महिने झाले तर प्राथमिक मदत तर पाठदिशी त्यांनी काहीतरी.
नाही नाही प्राथमिक मदत नाही ना, कुठली मदत नाही मिळाली.
हां.
अपेक्षा आहे मिळेल अशी अपेक्षा आहे.
नाही, आपल्यासारख्या धैर्यवान माणसं आहेत म्हणूनच हे परत आम्हाला इथं हॉटेल बघायला मिळालं. कारण ज्यावेळेला परिस्थिती बघितलं तर ते इतका खचलेला माणूस असतो की त्यातनं कसा बाहेर पडेल की ह्याची शक्यता फार कमी असते. त्या त्यामधून आपण जे बाहेर निघाला की आपलं धैर्य आहे, या धैर्याच्या म्हणजे धैर्यशील आणि शीलता ही आपल्याकडे असल्यामुळेच आपण या शिखरापर्यंत परत आलेला आहात. तर आपण काय आव्हान कराल जनतेला की?
काय जे मागचं झालं ते विसरून गेलो.
हां.
शेवटी व्यवसाय हा व्यवसाय व्यवसायाच्या रूपाने पाहिला पाहिजे, समाजकारण समाजकारणाच्या ठिकाणी केलं पाहिजे, राजकारण राजकारणाच्या ठिकाणी केलं पाहिजे.
हां. हां.
आज व्यवसाय म्हणून मी सगळ्यांना एक विनंती करतो आपल्या माध्यमातून, तेव्हा परत एकदा आपण हॉटेल सनराईजला व्हिजिट द्यावी आणि माझ्या व्यवसायामध्ये आणखी भर टाकावी आणि बीड शहरासारख्या एक नामांकित शहरामध्ये आपण एक चांगली वास्तू आहे त्याला आपण येऊन सगळ्यांनी सहकार्य करावं अशी विनंती करतो.
हां. हं, हं. हं, हं.
नाही, आपलं जे आव्हान आहे ते अतिशय चांगलं आव्हान आहे आणि मी सुद्धा सर्व समाजाला, बहुजन समाजाला इथं आव्हान करतो आहे की आमचे जे ॲडव्होकेट सुभाष राऊत आहेत यांनी अतिशय कष्टानं एक जिद्दीनं हे हॉटेल उभा केलं आणि त्याची जी मोडतोड या आरक्षणाच्या काळामध्ये दंगेखोर लोकांनी किंवा गुंडांनी प्लॅनबद्ध जे नुकसान केलं ते नुकसान जनतेने आपलं काहीतरी कर्तव्य आहे म्हणून आपण इथं भेट द्यावी आणि भेट देऊन आपण इथं आपल्या या हॉटेलला वारंवार आपण ग्राहक म्हणून यावं आणि आपल्याला मदत द्यावी ही नम्र विनंती. तर महत्त्वाचं असं आहे की आज इथं जे दृश्य दिसत आहे
काल रिन्यू झालं तर आज काय
पाच महिने.
की अतिशय सुंदर आणि मौल्यवान असं हे हॉटेल या ठिकाणी परत बनलेलं आहे आणि हे हॉटेल असंच भरभराटीला यावं अशीच मी प्रेरणा आणि इच्छा व्यक्त करतो. शिवक्रांती टी व्हीच्या वतीनं, राष्ट्रीय सत्यशोधक ओबीसी फेडरेशनच्या वतीनं आपले सुभाष राऊत आहेत आणि सनराईज हॉटेल हॉटेलचे सर्व स्टाफ यांना मी शुभेच्छा देतो. आणि एक मे दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र दिनाच्या दिवशी हे परत रेनोव्हेशन यांनी करून जे लोकसेवेमध्ये परत सेवा रुजू केलेली आहे, ही सेवा सर्वांनी याचा या सेवेचा लाभ घ्यावा आणि झालेलं नुकसान भरपाई करण्यासाठी आपण सर्व बहुजनांनी, आपल्या सर्व मित्रांनी, आपल्या सर्व नातेवाईकांनी इथं या सोलापूर धुळे रोडवर अतिशय चांगलं हे हॉटेल सनराईज या ठिकाणी आपण यावं आणि या हॉटेलचा स्वाद घ्यावा एवढीच विनंती करतो. आणि पुन्हा एकदा हॉटेल सनराईजचे मालक ॲडव्होकेट सुभाष राऊत यांना मी शुभेच्छा देतो. आणि शिवक्रांती टी व्हीच्या वतीनं ही जी मुलाखत आपल्याला शिवक्रांती टी व्हीला सुभाष राऊत यांनी दिली आणि या मुलाखतीसाठी अखिल भारतीय माळी महासंघाचे बीड जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय प्राध्यापक लक्ष्मणरावजी गुंजाळ सर या ठिकाणी आले आणि त्यांनी आम्हाला दिवसभर इथं सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचेही मी शिवक्रांती टी व्हीच्या वतीनं, राष्ट्रीय सत्यशोधक ओबीसी फेडरेशनच्या वतीनं धन्यवाद मानतो. जय ज्योती, जय क्रांती, जय भीम, जय भारत. धन्यवाद.